नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक, धाराशिव. आज आपण महाराष्ट्राच्या काँग्रेस कमिटीचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, नूतन प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्याविषयी बोलणार आहोत. हर्षवर्धन सपकाळ हे सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर म्हणून काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांच्या नजरेमध्ये आले आणि म्हणून राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे साहेब यांनी त्यांची महाराष्ट्राच्या प्रदेश अध्यक्षपदावर नियुक्ती केलेली आहे. याचे कारण असे की विधानसभेमध्ये काँग्रेस पार्टीला अपयश आलं. आता हे अपयश म्हणता येणार नाही, कारण पूर्ण महाराष्ट्रामध्ये 76 लाख मतदान अचानक कसं आलं, म्हणजे मशीनमध्ये घोटाळा करून आलेलं हा सरकार, महायुतीचे सरकार, हे अवघ्या महाराष्ट्राला अवगत आहे. माहीत झालंय की मशीनमध्ये घोटाळा आहे आणि अचानक 76 लाख मतदान आलं कुठून? आणि असं काय त्यांनी काम केलं होतं की लोकसभेला याच महायुतीचा दारुण पराभव करण्यात आला महाविकास आघाडीकडून. आणि महाविकास आघाडीकडून या महायुतीचा लोकसभेमध्ये दारुण पराभव होत आणि या पराभवाच्या महायुतीने अवघ्या 4 महिन्यामध्ये एवढा विजय प्राप्त केला, ज्यांना वाटत नव्हतं की आमचे सीट एवढे येतील निवडून, त्या अजित पवाराचे सुद्धा भरमसाठ आमदार निवडून आले, एकनाथ शिंदेचे आमदार निवडून आले जे येऊ शकत नव्हते. आणि भाजप तर हरलेल्या मनस्थितीत कमकुवत झाला होता.
आणि अशा महायुतीने अचानक भरमसाठ असा विजय प्राप्त केला आणि महाराष्ट्राची सरकार मशीनच्या जोरावर निवडून आणलं आणि महाराष्ट्राचं सरकार स्थापन झालं. आता ही नैतिकता पहा, नाना पटोले साहेबांनी ही नैतिकता मनात ठेवून स्वइच्छेनं राजीनामा दिला की माझ्या हातून महाराष्ट्रामध्ये काँग्रेसची सत्ता आणू शकलो नाही किंवा बऱ्यापैकी मी काँग्रेसला न्याय देऊ शकलो नाही, असं त्यांनी मनात विचार केला आणि काँग्रेस पार्टीच्या प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा दिला. बघा नैतिकता किती आहे. बीडमध्ये राजीनामा द्या म्हणून मोर्चे काढले जातात, 2 महिने झालं संतोष देशमुख यांना न्याय मिळत नाही. संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली, छिन्न विच्छिन्न करून मारलं गेलं, त्यांचे गुन्हेगार सुद्धा ताब्यात आले. पण या गुन्हेगाराला कोणी लावून दिलं याचा शोध घेण्यासाठी सुरेश धसानी, मनोज जरांगे यांनी, संदीप क्षीरसागर यांनी, या बऱ्याचशा नेत्यांनी उठाव केला आणि धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा, कारण बीडचे ते मंत्री आहेत आणि मंत्र्याच्या जिल्ह्यामध्ये असं होत असेल तर त्यांनी नैतिकता बाळगावी आणि नैतिकता म्हणून आपला राजीनामा द्यावा, असे अजित पवार सुद्धा मागच्या 2 दिवसात म्हणाले. मी सुद्धा सिंचन घोटाळ्यामध्ये राजीनामा दिला होता, आपण सुद्धा दिलाच पाहिजे असंच ते इनडायरेक्ट म्हटले, तरी राजीनामा दिला. पण नाना पटोले साहेबांनी आपण कर्तव्यामध्ये कमी पडलो असं स्वतःला म्हटलं, हे मोठेपण आहे त्यांचा. खरं पाहिलं तर नाना पटोले साहेब कुठेही कमी पडलेले नाहीत आणि एकनिष्ठेने काम करणारं नेतृत्व नाना पटोले साहेबाचं होतं. हार जीत राजकारणात असते आणि तिथं हार झाली म्हणून त्यांनी स्वइच्छेनं राजीनामा दिला. आणि आता महाराष्ट्राचे काँग्रेस कमिटीचे प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांची नियुक्ती झालेली आहे आणि ते आपल्या पदाचा कारभार स्वीकारणार आहेत.
मुंबई येथील मरीन लाईन या ठिकाणी बिर्ला मातोश्री या सभागृहामध्ये हर्षवर्धन सपकाळ, नाना पटोले, पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब थोरात, चन्नीथला अशा विविध वरिष्ठ पदाधिकाऱ्यांच्या हस्ते हे पदभार स्वीकारणार आहेत. आणि खरं म्हणलं तर हर्षवर्धन सपकाळ साहेबांना आता खूप मोठ्या संकटाच्या सामोरे जावं लागणार आहे. संकटाचं सामोरे जायचं म्हणजे काय, तर महायुतीचं सरकार लबाड कारभार करत आहे. लाडक्या बहिणीला लबाड बोलले, शेतकऱ्याला लबाड बोलले, वयोवृद्धांना लबाड बोलले, विधवा महिलांच्या पगारी नाहीत, अशा बऱ्याचशा गोष्टी लबाड काम करणारे हे महायुतीचं सरकार असून आम्हीच किती चांगलं काम करतो हे दाखवणारं सरकार, लबाड खोटं बोलायचं पण रेटून बोलायचं असं हे सरकार आहे. आणि हे खोटं पण आता हर्षवर्धन सपकाळ साहेबांना जनतेच्या समोर आणावं लागणार आहे. वेदांत फॉक्सकॉन सारखे मोठमोठे उद्योग या महाराष्ट्रातून याच भाजप सरकारने गुजरातला नेलेत. गुजरात मजबूत करायचा आणि महाराष्ट्राचा खोकला करायचा. महाराष्ट्रामध्ये मुंबईच्या माध्यमातून अवाढव्य टॅक्स वसूल करायचा, पण महाराष्ट्राची प्रगती करण्यासाठी सज्ज राहायचं नाही. महाराष्ट्राच्या विषयी भावना नाही भाजपाच्या मनात, केंद्रातले पैसेच द्यायचे नाहीत महाराष्ट्राच्या विकासासाठी, अशी एक भूमिका नरेंद्र मोदी साहेबांची आहे. आणि देवेंद्र फडणवीस फोडा झोडा आणि राज्य करा. बघा किती मोठा आरोप आहे. बीडच्या या संतोष देशमुखच्या हत्या प्रकरणामध्ये मनोज जरांगे हे मराठ्याचा नेता, या नेत्याचं वर्चस्व कमी करण्यासाठी सुरेश धस या धसांना सोडलं आणि मनोज जरांगेंचं मराठ्याचं संघटन कमी करणे, त्यांची ताकद कमी करणे, अशासाठी सुरेश धसांना भाजपानं सोडलं असं संजय राऊत म्हणाले. खासदार आहे ते, मूळ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सेनेचे आणि प्रवक्ता आहेत. मग सुरेश धसांना का सोडलं, काय कारण आहे? तर त्या ठिकाणी सर्वांची ताकद कमी व्हावी आणि आपल्या भाजपाचं वर्चस्व बीडमध्ये कसं वाढेल यासाठी त्यांचा प्रयत्न आहे असं संजय राऊत म्हणाले. म्हणजे भाजप सरकार जे आहे ते कुणालाही वापरून घेणार, आपला स्वार्थ साध्य झाला की त्याला फेकून देणार. असंच आता एकनाथ शिंदेचं होत आहे असं दिसतंय. आणि उद्या अजित पवारांचं होणार. आज एकनाथ शिंदे, उद्या अजित पवार आणि या महाराष्ट्राचं हे सरकार कमकुवत होणार. मला वाटत नाही 5 वर्ष सरकार टिकेल. केंद्रातलं सुद्धा सरकार 5 वर्षे टिकणं मुश्किल आहे. कधी कुठं केव्हा ठिणगी पडणार आहे हेही कळणार नाही, कारण लबाड लबाड असते, सत्य सत्य असते. राहिला विषय हर्षवर्धन सपकाळ साहेबांचा. सपकाळ साहेब, मी एक काँग्रेसचा कार्यकर्ता असून खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक आहे. काँग्रेससारखं प्रामाणिक सरकार या महाराष्ट्रामध्ये केंद्रामध्ये यावं असं सर्वसामान्य जनतेचं मत आहे आणि ती मत पूर्ण करण्यासाठी आता महाराष्ट्रामध्ये तुमच्या खांद्यावर काँग्रेसची धुरा आहे. सर्वसामान्याला न्याय देण्याची जबाबदारी तुमच्यावर आहे. काँग्रेसच्या प्रत्येक कार्यकर्त्याला न्याय मिळाला पाहिजे आणि काँग्रेसची बॉडी जी आहे महाराष्ट्राची ती अशी तयार करा, अशी तयार करा की शिवरायांसाठी जीव देण्यासाठी मावळे तयार झाले होते. त्या पद्धतीनं तुमच्यासाठी जीव देण्यासाठी महाराष्ट्रातले पदाधिकारी तयार व्हावे आणि महाराष्ट्राची सत्ता काँग्रेसच्या ताब्यात येणं खूप गरजेचं आहे. आता काही कार्यकर्ते आमच्या धाराशिवाचे म्हणायलेत की जर धाराशिवला योग्य असा जिल्हाध्यक्ष मिळाला तर आम्ही असं काम करणार आहोत की महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यापेक्षा धाराशिव जिल्हा अग्रेसर राहील आणि धाराशिव जिल्हा काँग्रेसमय होता. फक्त निवडणुकीचा अर्ज दाखल करून उमेदवार निघून जात होता आणि 2-2, 2.5-2.5 लाख मताने खासदार निवडून येत होते, आमदार निवडून येत होते. एवढी ताकद धाराशिव जिल्ह्याची पूर्ण महाराष्ट्रानं पाहिलेली आहे. ती पुन्हा नव्यानं, तीच ताकद पुन्हा नव्यानं तयार होण्यासाठी धाराशिव जिल्ह्याला एक चांगला निकष लावा, निकष कार्यकर्त्यांचे निकष लावा आणि ज्याच्या पाठीशी जास्तीत जास्त लोक आहेत असा जिल्हाध्यक्ष निवडा. तो जिल्हाध्यक्ष सर्वसामान्य कार्यकर्त्याला सोबत घेऊन काम करणारा असावा, गोरगरिबाच्या मदतीला पडणारा असावा, संकटात धावून जाणारा असावा, छोटे मोठे काम करणारा असावा. प्रत्येकाला विश्वास आला पाहिजे की आमचा जिल्हाध्यक्ष अर्ध्या रात्री आमच्या कामाला पडणार आहे, आमचा जिल्हाध्यक्ष आमच्या सुखादुखात धावून येतोय, आमचा जिल्हाध्यक्ष आमच्यावर कसल्याही पद्धतीचं संकट येऊ देत नाही आणि जर आलं तर ते संकट बाजूला सारण्याची ताकद, संकटाला हाणून पाडण्याची ताकद आणि आपल्या कार्यकर्त्याला साथ देण्याची ताकद जिल्हाध्यक्षामध्ये आहे. एवढा विश्वास काँग्रेसच्या प्रत्येक कार्यकर्त्याला आला पाहिजे असा जिल्हाध्यक्ष निवडा. आमच्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष संकटकाळी काँग्रेस मजबूत करणारे, काँग्रेसला तारणारे, काँग्रेससाठी रस्त्यावर उतरणारे या सर्व कार्यकर्त्याला पूर्वीचे जिल्हाध्यक्ष धीरज पाटील यांनी निवडणुकीच्या पिरियडमध्ये कोणालाही विश्वासात घेतलं नाही काँग्रेसच्या कार्यकर्त्याला, आणि मग काँग्रेसच्याच कार्यकर्त्याला विश्वासात न घेता जर निवडणुकीच्या सामोरे जात असाल तर महायुतीचे दुसरे कार्यकर्ते तेवढे तळमळीनं काम करतील का याचा विचार जिल्हाध्यक्षाने केलाच नाही आणि म्हणून अपयश पदरात पडलं.
आणि जर या कार्यकर्त्याला विश्वासात घेतलं असतं तर धीरज पाटील आज काँग्रेसचे आमदार झाले असते. अशी चूक पुन्हा कुणाच्या हाताने घडू नये असा जिल्हाध्यक्ष नवीन निवडा आणि जिल्हाध्यक्ष चांगला निवडल्यामुळे पक्ष धाराशिवामध्ये मजबूत होईल आणि निश्चितच सत्तेमध्ये काँग्रेस आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून सपकाळ साहेब, तुम्हाला आजच या सर्व गोष्टी सांगणं उचित नाही. तुम्हाला खऱ्या अर्थाने पुढील राजकीय कारकिर्दीच्या कार्याला खडतर प्रवास संपादक या नात्याने शुभेच्छा देणं गरजेचं आहे. ते शुभेच्छा आहे तुम्हाला. आणि एक काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून तुमच्या खांद्याला खांदा लावून आम्ही काम करणार आहे. आम्ही धाराशिव जिल्ह्यामध्ये कसलंही मतभेद करणार नाही, कुणाचा पाय ओढणार नाही. कुणाचा पाय ओढण्यापेक्षा आम्ही कार्यकर्त्याचा हात ओढणार, हातात हात घालून त्याला साथ देणार आणि बाकीच्या विरोधकावर मात करून आम्ही काँग्रेस मजबूत करणार आणि काँग्रेसची सत्ता जिल्हा परिषद, पंचायत समित्या आणि नगरपालिका ही या सर्व संस्थांमध्ये आपल्या काँग्रेसचे जास्तीत जास्त उमेदवार कसे निवडून येतील, जिल्हा परिषदेसारखी मोठी संस्था आपल्या ताब्यात कशी येईल, नगरपालिका ताब्यात कशी येईल, पंचायत समिती कशी ताब्यात येईल हे पाहणार आहोत. पण हे पाहण्यासाठी म्होरक्या आम्हाला चांगला द्या, जे सर्वांना सोबत घेऊन जाईल, सर्वांचं सुख दुःख विचारेल आणि काम करणाऱ्या कार्यकर्त्याच्या पाठीवर थाप मारेल आणि सर्व कार्यकर्त्यांना शिवरायानं जसा आधार दिला मावळ्यांना तसा आधार देणारा जिल्हाध्यक्ष निवडा, एवढीच आमची तुम्हाला विनंती आहे. चांगला जिल्हाध्यक्ष असेल तर जिल्ह्यामध्ये आपली सत्ता येत असते आणि जिल्हाध्यक्ष जर स्वार्थी असेल, स्वतःचा फक्त स्वार्थ करणारा असेल तर काँग्रेस पक्ष मजबूत होणार नाही. म्हणून तुमच्या कार्याला खूप खूप शुभेच्छा द्या.
तुमच्या कार्याला खूप खूप शुभेच्छा आहेत. आणि धाराशिव या जिल्ह्यामध्ये तात्काळ बैठक घ्या, मुख्य कार्यकर्त्यांची बैठक घ्या, जुन्या जाणत्या कार्यकर्त्याला बोलवा, आता काम करणाऱ्या तळमळीच्या कार्यकर्त्याला बोलवा आणि जे धाडसी वृत्तीनं जे सर्वसामान्याला न्याय देणारे नेतृत्व आहे, मग साम दाम दंड, पैसा खर्च करणार, प्रसंगी भांडण करणार, प्रसंगी साथ देणार, या सर्वच गोष्टीमध्ये सक्षम असणार आणि काँग्रेसवर प्रेम करणार त्या जिल्हा अध्यक्षाचा स्वार्थ निश्चित असावा, निश्चित असावा, पण तो स्वार्थ काँग्रेस मजबूत करणे हाच त्याचा स्वार्थ असावा, बाकीचा कुठलाही स्वार्थ नसू नये. कारण काँग्रेस मजबूत झाला आणि सत्तेत जर आला तर प्रत्येक माणसाला, प्रत्येक कार्यकर्त्याला आणि जिल्ह्याला सत्तेतून न्याय देता येतो, हेच खरा स्वार्थ राहील. आणि सर्वसामान्य गोरगरीब जनतेचं कल्याण आणि पक्ष सत्तेत येणं हाच प्रत्येकाचा स्वार्थ असावा. आणि या स्वार्थाच्या माध्यमातून आपल्या नूतन जिल्हाध्यक्षांनी काम करावं आणि तुम्ही पूर्ण महाराष्ट्रातल्या जिल्हाध्यक्षावर सतत वॉच ठेवावा, त्यांचा अहवाल मागून घ्यावा, काय काम करतात, कशा पद्धतीनं काम करतात, कॉर्नर बैठका घेतात का, मोर्चे काढतात का, आंदोलन छेडतात का, अन्यायाचा प्रतिकार करण्याची भूमिका या जिल्हाध्यक्षाकडे आहे का, या सगळ्या गोष्टी जाणून घ्या. आणि 5-6 महिन्याला एखादा जिल्ह्यावर दौरा करा, कोण काय करतंय, कोण काय करतंय याचा आढावा जाहीर बैठकीतून घ्या आणि जिल्हा अध्यक्षाचा अहवाल मागवा, काय काम केलंय हे बघा. आणि मी म्हणतो पक्षाने नेमून दिलेले कार्यक्रम तर त्या जिल्हाध्यक्षाने करावेच, पण जिल्ह्यामध्ये कोणावरही अन्याय होणार नाही अशी दक्षता जिल्हाध्यक्षांनी घ्यावी आणि असाच जिल्हाध्यक्ष आम्हाला द्यावा एवढीच आपल्याकडून अपेक्षा आहे. आणि आपण ही अपेक्षा धाराशिवकरांची पूर्ण कराल अशीच आपल्याकडून अपेक्षा. आणि आपल्याला नूतन प्रदेशाध्यक्ष म्हणून धाराशिवच्या वतीने आणि मी न्यू भारतीय टायगर सेनेचा संस्थापक अध्यक्ष आहे, हे संघटना काँग्रेस सोबत काम करते, हेतू एकच की गोरगरिबाला 1972ला सुकडी चारून दुष्काळाच्या परेडमध्ये काँग्रेसच्या इंदिरा गांधीने न्याय दिला, त्या इंदिरा गांधीने या देशासाठी जीव दिला.
राजीव गांधीनं जीव दिला, महात्मा गांधीनं जीव दिला, या देशासाठी शहीद झालेल्या त्या सर्वच आपल्या आदरणीय पंतप्रधानाचा, महात्मा गांधीचा आणि राजीव गांधीचा आदर्श घेऊन आता राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे, हर्षवर्धन सपकाळ साहेब, आता तुमचे हात मजबूत करण्यासाठी आम्हाला संधी द्या आणि तुम्ही आमच्यावर सतत वाच ठेवा, आम्ही काय काम करतोय याचा आढावा घ्या आणि महाराष्ट्रात आणि केंद्रात काँग्रेसचं सरकार कसं येईल याच्याकडेच आपण लक्ष द्यावं एवढीच आपल्याकडून अपेक्षा करतो आणि आपल्याला खूप खूप भावी आयुष्यामध्ये काँग्रेस मजबूत करण्यासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद. हा काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचा विचार आहे आणि पक्षाचा कार्यकर्ता म्हणून हा विचार, पण पेपरचा संपादक आणि खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा संपादक म्हणून ज्या वेळेस तुम्ही काम कराल या विचारानं, पक्षाच्या विचारानं पक्ष मजबूत करण्याचं काम कराल त्याच वेळेस खरं, नाहीतर कित्येक प्रदेश अध्यक्ष आले गेले, ज्यांनी सत्ता काँग्रेसची काबीज केली, काँग्रेसची सत्ता महाराष्ट्रावर आणली, या जिल्हाध्यक्षाचे नाव इतिहासामध्ये कायमस्वरूपी कोरून ठेवलेले आहेत. तसंच तुमचं सुद्धा कामाच्या कर्तृत्वाने तुमचं सुद्धा नाव इतिहासामध्ये नोंद करून ठेवावं, कारण नाना पटोले साहेबांच्या कारकिर्दीमध्ये लोकसभेमध्ये चांगला न्याय मिळाला आहे. आता जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका या निवडणुकामध्ये तुम्ही सुद्धा चांगला न्याय पक्षाला मिळवून द्यावा एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.